नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आपल्या जिल्ह्याचे नवीन आणि नूतन जिल्हाध्यक्ष असलेले आमचे प्रतापनाना पाटील साहेब आणि नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि या राष्ट्रवादीच्या प्रवाहात आम्हाला घेणारे आमचे पितृतुल्य व्यक्तिमत्व माननीय पद्माकर जगदाळे सर, माझे मित्र आपले कृष्णात मोकळे सर, पलूसचे पलूस कडेगावचे तालुका अध्यक्ष, आमच्या या जिल्ह्याचे युवाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष साहेब चंद्रकांत पाटील साहेब आणि आमचे मोहिते सर पलूस कडेगावचे आणि आमचे इथले जे पदाधिकारी आहेत प्रमुख पदाधिकारी, आपण सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक घेतली. आजच्या बैठकीचा उद्देश म्हणजे गेली लोकसभा आणि विधानसभेनंतर म्हणजे आपल्याला भेटायचा संधी झाली होती. प्रत्येक वेळी कसं लोकसभा संपल्यानंतर विधानसभेचं निवडणूक लागली, मधल्या कालावधीमध्ये आपल्याला जास्त काय म्हणजे भेटता आलं नाही आणि खंत अशी पण आहे ना की पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी पण काय असं जास्त म्हणजे आपली गॅदरिंग व्हावी किंवा भेटीगाठी व्हावी असा काय प्रयत्न केला नाही. त्यामुळे आम्हाला म्हणजे आमचं चैतन्य सगळं नाहीच झाल्यासारखं झालं होतं. आता नाना आमचे नवीनच नव्यानंच जिल्हाध्यक्ष झाले आणि त्यानंतर सगळ्या तालुक्यात मला वाटतं जिल्ह्यामध्ये सर तुमचे जवळजवळ दोन दोन राऊंड होता प्रत्येक ठिकाणी झाला. आमच्यातला पहिलाच राऊंड असेल हा. मला पण शंका होती म्हणजे आमच्याकडे तुम्ही येताय का नाही, पण <laughs> सगळं व्यवस्थित सगळा कार्यक्रम तुम्ही चालू केलाय. अशा पद्धतीने शंभर टक्के जर पूर्वीपासून काम झालं असतं तरी बरीच आपली प्रगती झाली असते. प्रस्तावनेमध्ये मी एवढं सांगू शकतो सांगू इच्छितो नाना आणि सर, गेल्या लोकसभेला पण आपल्या जे सगळीकडे काका कमी होते पण आमच्या मतदारसंघातलं काका लीड होते. त्यावेळी राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसची आमची जी टीम आहे ती एक दिलानं सगळे आमचे उपाध्यक्ष साहेब असतील किंवा आमचे सगळे पदाधिकारी जे आहेत ते सगळे पदाधिकाऱ्यांनी पूर्ण ताकदीनं काम केलं आणि काकांचं लीड हे सगळ्या जिल्ह्यातून कुठंच लीड नाही पण आमच्या तालुक्यात लीड आहे. आम्ही आम्ही खारीचा वाटा सगळ्यांनी आम्ही उचलला. कालच्या विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी पण एकदम म्हणजे दादाने आम्हाला बारामतीला बोलवून दादाने मला सांगितलं होतं, म्हणजे आम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवून घेतलं होतं, मोकळे सरांना आम्ही सगळे गेलो. विशेषतः जर दादा म्हटले की बाबा प्रत्येकाला जातीनं काम करायचं, कारण कसं की जरा थोडंसं त्यांचं म्हणजे हे आहे पण त्याचं काय गैरसमज व्हायला नाही पाहिजे, त्याचा परिणाम आपल्याला कवठेमहांकाळ किंवा इतर तालुक्यात होईल. तर प्रत्येकानं प्रत्येक तालुक्यात आपला पक्ष जो आहे तो आपला पक्ष महायुती म्हणून लढायचं, कुठेही वेगळा मेसेज दिला नाही किंवा काय ताकदीनं लढा असं आम्हाला सांगितलं. आम्ही त्याप्रमाणे आमच्या सर्व या परिवाराच्या सहाय्यानं आम्ही माननीय गोपीचंद पडळकर साहेबांचा अतिशय हिरिरीने प्रचार केला आणि चांगल्या पदाधिकाऱ्यांना आम्ही त्यांना त्यांना विजयी केलं आणि त्यांच्या विजयामध्ये आपल्या पक्षाचा देखील चांगला म्हणजे खारीचा म्हणण्यापेक्षा मोठा वाटा होता हे ते देखील कबूल करताना प्रत्येकजण कबूल करतोयच. तर आता अशा प्रकारे सत्ता तर आपली आली, दादा पुन्हा उपमुख्यमंत्री झाले.
नवीन आणखी आता इथून पर्व चालू झालं तर याच्यामध्ये आता प्रतापनाना नवीन अध्यक्ष झाल्यापासून आता आपला पक्ष जो आहे तो कसा वाढवला पाहिजे या दृष्टीनं आता नाना तुम्ही आता शंभर टक्के प्रयत्न करत आहात, तुमचा प्रयत्न दिसत आहे. तर हे प्रयत्न आणखी पुन्हा प्रत्येक तालुक्याला आपण सगळे तुम्ही आता जी बैठकी घ्यायला आहे तालुक्याच्या लोकांतली कामं पण व्हायला पाहिजेत, कारण कसं नुसतं फक्त बैठका घेऊन होणार नाही, पण लोकांची कामं व्हायला पाहिजेत. आता जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा एस पी कार्यालय असेल, ह्या सगळ्या कार्यालयामध्ये जी आपली कामं अडवलेली असतात आणि मंत्रालयामध्ये मग आपल्या पक्षाच्या माध्यमातून ती सगळी कामं तुम्ही कराल आणि शंभर टक्के याची आम्हाला खात्री आहे. तुम्ही दोन मार्गदर्शक शंभर टक्के म्हणजे पितृतुल्य व्यक्ती आहात तुम्ही आणि तुम्ही शंभर टक्के पक्षाला पुढे न्याल हे मला शंभर टक्के खात्री आहे. असा पूर्वी झाला असता तर शंभर टक्के या म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये आपले किमान एखादा तरी किंवा दोन तरी आमदार आपले दिसले असते, पण थोडं पक्षवाढीमध्ये आपण आता कमी पडलं हे काय जाहीररित्या मी कबूल करतो. तर आता यापुढं आपण सगळ्यांनी मिळून आपण म्हणजे पदाधिकाऱ्यांना पण माझी नम्र विनंती आहे की आपला पक्ष वाढवण्यासाठी आणि आता जिल्हा परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सगळ्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत, त्या निवडणुकांच्या साठी आपण ताकदीने उभं राहिलं पाहिजे आणि पक्ष देखील आपला शंभर टक्के आपल्या पाठीमागं राहणारच आहे. तर आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या इकडं उपस्थित असलेले आमच्या जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय प्रतापनाना पाटील साहेब यांचा सत्कार आपल्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष अरविंदजी गडकरी यांनी करावा अशी मी त्यांना काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रतापनाना आणि शहर जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक जगदाळे सर आणि आता सर्व आता मगाशी आपण ज्यांचा सत्कार केला ही सर्व मंडळी, सर्वप्रथम तुम्ही सर्व मंडळी आमच्याकडे आलात त्याबद्दल मी आमच्या जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आपलं आभारही मानतो आणि आपलं अभिनंदनही करतो. तसं पाहिलं तर आम्ही जगताप साहेबांच्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ते गेली दहा पंधरा वर्ष त्यांच्या हाताखाली काम केलं. वैभवदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जगताप सरांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली वैभवदादांनी राष्ट्रवादीत केला आणि आम्ही त्यांच्या पाठीमागं मग मोकळे सर वगैरे आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलो. आमचा काय तिथं जाऊन भ्रमनिरास वगैरे झाला असं काही नाही, तरुण पक्ष चांगला शंभर टक्के मदत आहे. पण मधल्या कालावधीमध्ये नाना आणि सर थोडंसं म्हणजे आमचा पण इंटरेस्ट जा जातोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण आम्हाला साधं मुंबईला जरी जायचं म्हणलं तर मुंबईला देखील म्हणजे अपॉइंटमेंट मिळण्याइतपत आम्हाला फार मुश्किल झालं, त्यामुळं काम करायला काही इंटरेस्ट राहिला नाही.
तशी परिस्थिती फक्त आता निर्माण होणे एवढी माझी इच्छा आहे. आता तुम्ही जे आता नवीन ग्रुप तयार करणार आहे किंवा नवीन संच जो आपला राष्ट्रवादीचा तयार करणार आहे तो अशा पद्धतीने राष्ट्रवादीचा संच तयार करा की या जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये आपण किमान दोन नंबरची पार्टी ह्या पाच वर्षामध्ये किमान दोन नंबरची पार्टी हे टार्गेट ठेवू, नंतर त्यानंतर पुन्हा एक नंबरचं टार्गेट ठेवू. पण येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपली पार्टी सांगली जिल्ह्यामध्ये किमान दोन नंबरला जावी असं ध्येय ठेवून तुम्ही काम करावं अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. आणि त्या माध्यमातून जत तालुक्याच्या माध्यमातून आम्ही जो इथं संच आमचा आहे त्या संचाला आपला पाठिंबा असावा किंवा आमच्या अडीअडचणीमध्ये तुम्ही आमच्या जर पाठिंबा उभारला तर निश्चितपणे आम्ही एक चांगली संघटना, एक चांगला संच आम्ही इथं तयार करतो. आमचा संच ऑलरेडी आहे, तिथं कामाला भरपूर वाव आहे. आता सुदैवानं आमदार साहेब पण आता आपल्या मित्रपक्षाचे असल्यामुळं आम्हाला त्याही काही अडचण नाही. कारण पाठिंबा कसं होतं ते आमदार साहेब तिकडचे असायचे, मग प्रत्येक कामात खोडा घालणे वगैरे असा प्रकार व्हायचा. तसं काय नाही, आता एकदम आपले घरचे म्हणजे आमचे बंधूच असल्यासारखे आहेत. आता पडळकर साहेब इथं आमदार झाले आहेत, वरती आपली सत्ता आहे. आता मात्र आपल्या तुम्हाला आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला सांगणं आहे की आता आपल्याला कुठलंही कारण देता येणार नाही. आपल्या कार्यकर्त्यांना किंवा आपला पक्ष वाढ वाढीसाठी आपल्याला जे प्रयत्न करायला ला-, लागणार आहेत त्यासाठी सर्व बाबी आता आपल्याला अनुकूल आहेत. आमदार आपले आहेत, वरती सत्ता केंद्रात आपल्या राज्यात आपली सत्ता आहे. आता आपल्याला कुठलीही गोष्ट असं कारण देण्यासारखी राहिलेली नाही. पाठीमाग कसं होतं, जरा दोन तीन कारण आपल्याला देता येत होती. आमदार नाहीत, स्थानिक आमदार आपला विरोध करतात, काही तर आपल्याला डावलाडावली करतात, वरती जरा थोडंसं आपण कमी पडायला लागलोय, तेही आता काय कारण म्हणजे आपल्याला करण्यासारखं देण्यासारखं नाही. तर यापुढं आपण जे पदाधिकारी आहोत त्या पदाधिकाऱ्यांची सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण आपला पक्ष वाढण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. येणाऱ्या कालावधीमध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, नगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असतील आणि काही आमच्या इकडे ग्रामपंचायतीचा पण एक टप्पा आहे. आता वर्षभरात मला वाटतं एक वर्ष दीड वर्षात आता ग्रामपंचायती ऐंशी ब्याऐंशी ग्रामपंचायती आहेत. म्हणजे प्रत्येक ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या आम्ही नाना आमच्या पक्षाच्या माध्यमातून लढवाव्या, एवढी लढवण्या इतपत आपल्या इथे शक्ती आहे. म्हणजे तालुक्यामध्ये म्हणजे ग्रामपंचायती म्हणा किंवा पंचायत समिती, त्या सगळ्या ग्राम पंचायत समिती जिल्हा परिषद आपण निवडून लढवू शकत नाही, पण बऱ्यापैकी काही अशा आपण जर जागा मागवून घेतल्या तर शंभर टक्के एक दोन तीन जिल्हा परिषद सदस्य आणि एक पाच सहा पंचायत समिती सदस्य आपल्याला निवडून येण्यास काय हरकत नाही. तेवढी संघटना आपली आहे. पण त्याच पद्धतीनं राज्याकडून किंवा आपलं जिल्ह्याकडून आम्हाला निश्चित असं पाठबळ आम्हाला पाहिजे. मग त्यासाठी असणारी ज्या गोष्टी आहेत, पाठबळ म्हणजे काय असते ते काय निधी असेल, निधीचा पुरवठा असेल किंवा निवडणुकीसाठी जे काही नियोजन यंत्रणा लागत्या त्या नियोजन यंत्रणेमध्ये पण आपण स्वतः लक्ष घालायला पाहिजे. आता दुर्दैवानं मला असं सांगावंसं वाटतंय की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे आता जाहीररित्या बोलायला आता पत्रकार महोदय पण इथं आहेत, पण हरकत नाही. आपला म्हणजे संघटना अस्तित्वात आहे नाही अशी परिस्थिती म्हणजे वरची काय असं जे लिंक असायला पाहिजे ते आरपीआय असू दे किंवा शिवसेना असू दे, आम्ही आमच्या आमच्या परीनेच काम करायचं. वरनं आदेश होते दादांचे पण आम्ही काम केलं, ते विषय काय नाही. पण जी काही गोष्टी पदाधिकाऱ्यांना मला माझ्यासारखा पदाधिकारी जरा चार पैसे खर्च करून काम करू शकतो, पण काही पदाधिकाऱ्यांना पैसे स्वतःचे खर्च करून अवघड होतं. पण तरीही आमच्या लोकांनी साजरं केलं, कोणाकडे अपेक्षा केली नाही, काही नाही, प्रत्येकाने सगळ्यांनी काम केलं. चांगला संचेतन आहे आमचा सर. फक्त तुम्ही आम्हाला पाठबळ द्यावं आणि त्या पाठबळाच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक दोन तीन जिल्हा परिषद सदस्य, चार पाच म्हणजे जे ज्यांच्या पाठिंब्याशिवाय तिथं सरकार किंवा कुठलं जिल्हा परिषद असू दे किंवा पंचायत समिती असू दे स्थापू शकणार नाही, एवढं आम्ही निश्चितपणे इथून तुम्हाला शिका देण्याची आम्ही हमी देतो. या येणाऱ्या कालावधीमध्ये तुमचं आम्हाला सहकार्य असावं अशी एक विनंती करतो आणि मी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हाला मी विनंती करतो.
तुम्ही एवढा वेळ जास्त वेळ थांबला त्यामुळे तुमचं पहिल्या पहिल्यांदा मी मनापासून आभार मानतो, कारण इतक्या सुगीचे दिवस असताना सर्वांनी इथं एवढा वेळ काढायचा. आता गर्दे साहेबांनी सांगितलं की आम्हाला पूर्व भागातून जतच्या पूर्व भागातून इथं यायला वेळ लागतो. खरं तर ही नाद असावा लागतो किंवा दादांच्या कामावरती प्रेम, दादांच्यावरती किंवा सुनील भायावरती असणारं प्रेम, ह्या प्रेमा प्रेमापोटी तुम्ही इथं आला त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी सर आणि नाना मला एक विनंती करायची आहे. खरं तर मगाशी सुनील भायांची एक खंत व्यक्त केली की आपला मध्यंतरीच्या काळात जी काय म्हणजे दुरावा निर्माण झाला, जर तो दुरावा निर्माण झाला नसता तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली असती, म्हणजे माझ्या सुनील भायांना उमेदवारी नाना नक्की मिळाली असती. कारण जर काय संपर्क आपला असता संपर्क असता तर नक्की सुनील भाईची तयारी आमची ज्या दिवशी निवड झाली, मी इथं वैभवला घेऊन आलो त्यावेळी असा विषय ठरला होता की भावी आमदार म्हणून भावी आमदार म्हणून आम्ही सुनील भाईंना बघतो. ही सगळी त्याची इच्छा. मला वाटते परवा आदरणीय गोपीचंद पडळकर त्यांची मी एक क्लिप ऐकली की मी सुनील भाईसारख्या माणसाला सुद्धा दोन लाख मतानं खासदार करू शकतो, म्हणजे एवढी उर्मी आणि एवढी ताकद असणारा हा जत तालुका, आणि ती तुम्ही दाखवून दिलं म्हणजे आम्ही काय करू शकतो, दादांचा आदेश आला तर काय करू शकतो. ही सुनील भाईने तुमच्या ताकदीनं काय झालं, गोपीचंद पडळकर सारखा आमदार माणूस होऊ शकतो आणि त्याची ताकद काय आहे तर तुमच्यातली ताकद आहे. आणि ही ताकद येणाऱ्या काळात आपल्याला नाना आणि सर प्रामाणिकपणे मदत करतील. भैयांची आता खंत व्यक्त केली, इथून पुढे ह्या येणाऱ्या पाच वर्षात नक्की आपल्याला उमेदवारी सांगायला लागणार नाही. आदरणीय दादा सांगणार ह्या दोघांना की तिथं सुनील भाईची उमेदवारी फायनल करा. एवढ्यापर्यंत एवढ्यापर्यंत आपण काम करूया. तुम्ही सगळ्यांनी साथ जशी आतापर्यंत दिली, भायांना दिली किंवा म्हणजे गडदे साहेब असतील सगळ्या तुमच्या तालुक्याला नेत्यांना दिली, तशी इथून पुढे नाना असलेली सर असलेली ही एकदम सरळ प्लेन माणसं आहे ती, ह्यासनी काही देणं घेणं नाही, फक्त पक्ष आणि पक्ष यांचं दोघांचंही सगळं पाचशे फुट तुपात आहे, ते काय अडचण नाही. यांच्याकडे काय नोकरी लावायचे पोरग काय नाही, नाना ओके आहे ती, सर ओके आहे ती. इथं तरी असा विषय आहे, लक्ष्मी आणि सरस्वती एका ठिकाणी पाणी भरते सरांची इथं, आणि त्याच्या पुढचं नानाच आहे. नाना म्हणजे साधी साधी सुधी व्यक्ती नाही आहे. आराबा स्वर्गीय आराबा असताना संजय काका आणि आराबा यांच्या विरोधात उभा राहणारी कोण असतं ते नाना आहे. म्हणजे जिल्हा बँकेला मागल्या टर्मला, बरोबर ना, मागल्या टर्मला हा मागल्या टर्मला सहा वर्ष जिल्हा ह्याला जिल्हा बँकेला होतं, फार चांगलं काम केलं प्रताप नाना म्हणून. आज सुद्धा जिल्हा बँकेत कोणाचं काम असलं तर तुम्ही सांगू शकता की नानाच्या तर्फे आलो, किंवा सुनील भाईंनी जर सांगितलं असाच विषय नाना असाच विषय एखादं प्रकरण होत नाही तरी ते होऊ शकतं. एवढी ताकदीची माणसं आपल्याला मिळाली ते, त्यामुळं येणाऱ्या काळात सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम करूया आणि उद्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद तालुका पंचायतीला शंभर टक्के आपल्याला सुनील भाई म्हणलं त्याच्यापेक्षा ताकदीनं लढूया, एवढ्याच मी एवढीच मी सगळ्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा नाना आणि सर तुम्हाला एकदा विनंती करतो की आमच्या तालुका अध्यक्षांच्यावर जरा तुम्ही मदतीचा हात ठेवा. तुम्ही म्हणजे आमचा अजित दादा आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला मदत करा, नक्की आम्ही कोण आहे तुम्हाला येणाऱ्या काळात दाखवून देतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ज्या वेळेला अजितदादा पवार साहेबांच्यापासून बाहेर पडले आणि भारतीय जनता पार्टीबरोबर युती करून त्यांनी सरकार स्थापन केलं, हा कालावधी असा होता की प्रत्येकाला आपण काय निर्णय घ्यायचा हे कळत नव्हतं. आपल्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मध्ये नेते घेतात निर्णय, पण आपल्याला निर्णय घेणं एवढं सोपं नसतं. परंतु त्यावेळेला आम्ही कुठल्याही परिणामांची काळजी न करता आम्ही सगळ्यांनी दादांच्या बरोबर जायचा निर्णय घेतला. पहिल्याच बैठकीला नाना आपण होतो, काही ठराविक लोक होतो आम्ही, आणि त्यानंतर मग सगळे हळूहळू सगळे जॉईन झाले. हे होत असताना लोकसभा झाली. लोकसभेला असं अपयश आलं की परत सगळे कार्यकर्ते घाबरले की आपली चूक झाली की काय इकडे येऊन, आता काय करायचं. त्यातनं काही जण पळाले, मग बरेच जण पळाले. राज्यामधले अनेक अनेक जण नावं घेता येतील की आता महायुतीबरोबर राहिलो आपण तर वातावरण असं विरोधी आहे की आपला काय आता ह्याच्यामध्ये मेळ लागत नाही. आणि मग कोण पवारसाहेबांच्या दारात जाऊन उभा राहते, कोण ठाकरेंच्या दारात जाऊन उभा राहते, कोण आपल्या काँग्रेसच्या दारात जाऊन उभा राहते. आणि या पद्धतीनं विधानसभेला बऱ्याच लोकांनी पळ काढला. परंतु या चार पाच महिन्यामध्ये महायुतीच्या या तिन्ही नेत्यांनी, मग मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असोत, आदरणीय अजितदादा असोत किंवा फडणवीस साहेब असोत, या तिघांनीही मिळून ज्या योजना सादर केल्या, लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, सोशल इंजिनिअरिंग केलं आणि आपल्या पराभव का झाला याचा त्याने अभ्यास केला. जसा परीक्षेमध्ये पहिल्यांदा एखाद्या वेळेला विद्यार्थी नापास होतो, आपण नापास का झालो तर आपल्याला आता अभ्यास जास्त करावा लागेल, त्याच्यामुळे त्याने अभ्यास जास्त केला आणि घवघवीत असे यश मिळवलं. आणि त्यामुळं मधल्या काळामध्ये जे पक्षाबरोबर राहिले लोकसभा झाल्यानंतर, पडझड झाल्यानंतर जे पळाले, पण त्याही काळामध्ये जे बरोबर राहिले त्याच्यामध्ये तुमचे तालुका अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. त्यांना सुद्धा पक्ष बदलता आला असता, परंतु त्यांनी ठामपणे अजितदादांच्या पाठीमागे उभा राहिले. आणि सुनील भैयाने तेवढंच नाही तर विधानसभेला गोपीचंद पडळकर साहेब पडळकर साहेबांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं. तुम्ही आता तालुक्याचे तुम्ही आमदार नाही झाला, पण आमदारांच्या बरोबरीनं तुम्ही आता तालुक्याचे नेते झालेला आहात. त्यामुळं आता तुम्ही आमच्याकडे काही तक्रार करायची नाही आता इथून पुढे. आम्ही आता डायरेक्ट दादांची तुमची एकदा बैठक करून देतो. नाना सुद्धा असे आहेत, नानांचा आमचा स्वभाव सांगतो. आपल्याकडे काय पद्धत आहे, जरा मोठा नेता असला, खालचा एखादा कार्यकर्ता असला, तो डायरेक्ट त्या नेत्याला भेटला की कासावीस होतात लगेच. अरे मी जिल्हा अध्यक्ष आणि सुनील भाई डायरेक्ट दादाकडे गेलाय, लगेच कार्यक्रम सुरू होतो लगेच. तसा स्वभावाचे आम्ही दोघेही नाही. नाना तर अतिशय स्पष्ट बोलणारा, स्वच्छ मनाचा माणूस आहे, तुम्हाला सांगतो. मागं पुढं काहीही करत नाही, की आज काय असेल ते तोंडावर बोलतात. आणि त्याच्यामुळं सुनील भैयाला मी एकच तुम्हाला सांगतो, आम्ही दोघं मिळून एकदा अजितदादांच्यावर तुमची बैठक करून देतो, तिथून पुढं थेट लाईन करंट दादाशी तुमचा असेल आणि जे काही तालुक्यामध्ये आपल्याला आणायचंय.
सुनील भैयांनी एक खंत व्यक्त केली की आपली संघटना एवढी विस्कळीत झालेली होती, मग आपला कोण नेता आहे की नाही, काय अवस्था काय, अशा अवस्थेत आपली आपला जिल्हा होता. हे खरं आहे सुनील भैया. मला पण नंतर कळालं नाही ना, मी राष्ट्रवादीचा अध्यक्ष होतो, पण नेमकी भानगड काय आहे, कुठंच काय नाही, तासगाव नाही, कवठेमहांकाळ नाही, जत नाही, आणि पुन्हा पण जे तो येतो तो म्हणतो मी उपाध्यक्ष, मी अध्यक्ष. हे काय म्हटलं, नेमके अध्यक्ष किती आहेत आणि उपाध्यक्ष किती आहेत हेच काही कळलं मला. म्हटलं ठीक आहे, सगळं बघूया. मग सुनील भाईंना फोन केला, म्हटलं माझ्या गावी या, कमीत कमी आपल्या ओळखी तर होऊ देत. म्हणून मी पहिली बैठक मी माझ्या गावी आयोजित केली. तिथून आम्ही सगळे एकत्र आलो. सुनील भाईला सांगितलं की आम्ही जतला येतोय, वेळ द्या. त्यांचं जरा चालू होतं बाकीचं, पण थोडं सांगितलं तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही येणार. आणि आज मी तुम्हाला सगळ्याच्या वतीने सांगतो, माझा आठवड्यातला एक दिवस मी जतसाठी देणार खास. कुठलीही कसलीही अडचण असू दे, पोलीस स्टेशनची असू दे, तहसील कार्यालयाची असू द्या, सर्कलची असू दे, बँकेची असू दे, जे चांगलं आहे, जे योग्य आहे त्याला तुमचं माझं सगळं सहकार्य राहणार आहे. शेतकरी बांधवांनो, मी दोन हजार पंधराला सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तासगाव संस्था गटातून मी निवडून आलो बंड करून. आणि काय घडतं बघा, एखादी व्यक्ती जर अभ्यास तिथं गेली तर काय घडतं, प्रकरण आलं की प्रशासन रिजेक्ट, म्हणजे काय भानगड आहे? म्हणजे त्याचं क्षेत्र कमी पडतंय. म्हटलं त्याच्या आज्याला पाच भाऊ, त्याच्या वडिलाला सात भाऊ, त्याला चार भाऊ, क्षेत्र कमी होणार नाही तर काय होणार? पहिली ती अट रद्द करा. एक एकर बागेला जर फायनान्स करताना त्याला अजून एक एकरचं क्षेत्र पाहिजे अशी अट होती, ती अट आपण रद्द केली. शेतकऱ्यांनी मध्यमवर्ती कर्ज काढलं, समजा गाडी घेतली किंवा द्राक्ष बागेला कर्ज काढलं तर दहा टक्के कंपल्सरी ठेव घ्यायची बँक, ती अट रद्द केली. जे जे शेतकऱ्यांच्यासाठी करता येईल ते ते आम्ही त्या ठिकाणी केलं. ह्या जिल्ह्यातल्या संपूर्ण संस्थांना सोसायटीने पुढे यावं, त्यांनी इमारत बांधावी म्हणून वीस लाखापर्यंतची कर्ज आपण बिनव्याजी दिली. माझ्या सोसायटीची बांधकामं झाली. सांगायचं तात्पर्य एवढंच की जर खऱ्या अर्थानं त्यात आपण लक्ष घातलं तर निश्चितपणे काम करू शकतो. सुनील भैया, तुम्ही लोकसभेला या जिल्ह्यामध्ये जत विधानसभा मतदारसंघामध्ये लीड दिलं, विधानसभेला तुम्ही आमदार निवडून आणला आणि तुमचा शुभ शकुनी असाच आपल्या राष्ट्रवादी लागू दे. पुढच्या येणाऱ्या काळातल्या निवडणुका आपल्या जत तालुक्यातल्या निवडणुका आपण सुनील भैयाच्या नेतृत्वाखाली लढूया, सगळी ताकद आम्ही त्यांना देतो. आणि हे सगळं करत असताना कार्यकर्ता हा महत्त्वाचा असतो. पदापेक्षाही आलेलं पद, मिळालेलं पद हे माझ्या शेतकऱ्यांच्यासाठी, माझ्या जनतेसाठी, माझ्या तुम्ही ग्रामपंचायतीपासून, सोसायटीपासून, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ह्या तालुक्याचं नेतृत्व हे सुनील भैयानं करायचं आहे. आणि त्यासाठी लागणारी सगळी ताकद, अजितदादा गटाची ताकद, दादांची ताकद, माझी ताकद, सगळ्या आम्ही त्यांच्या पाठीशी उभा करू. त्यावेळी आणि सरांनाही बरोबर घेऊ, मी एकटं येणार नाही. एक सांगितलं तुम्ही की सरांना गिफ्ट करणार आहे. खरोखर आमचं एक काम करण्याची दोघांची पद्धत सारखीच आहे. आलेल्या शेतकऱ्याला त्याचा अभ्यास करून त्यातनं काय करता येईल हे खरं सांगणं, आणि उगाच आल्यानंतर घ्या चहा घ्या, करतो काम, काय काळजी करू नका, या उद्या. काय म्हणतो नेता, याला उद्या जर माझ्याकडे गर्दी करायची असेल तर ह्याचं काम करायचंच नाही, रोज त्याने हेल्पट करणार करायचं. अशी माणसं काय होऊन गेली. आपण त्या पद्धत जाणार नाही, खऱ्याला खरं म्हणणार, कामच करणार आणि त्या कामात आपल्याला मोठं व्हायचं आहे. माझ्या दृष्टीनं काम करताना मी माझ्या कार्यकर्त्याला जास्त महत्त्व देतो. कार्यकर्ता चांगला असेल, थोडक्यात आपण काय म्हणतो, आपला पाया चांगला असेल तर इमारत चांगली होते. आणि हा चांगला कार्यकर्ता ही आपली राजकारणातलं पाया असतो. चांगल्या कार्यकर्त्यातून आपण घडणं हे महत्त्वाचं असतं. एक सांगितलं तुम्हाला जाता जाता मी की भावी आमदारांची गोष्ट सांगतो. भैया, भावी आमदार म्हणला की तुम्ही रोज एक नवीन शत्रू तयार करता.
म्हणून काम करायचं गुमान, शांतपणे काम करायचं. असा धक्का दिला की त्याला कळलंच नाही पाहिजे. पण फ्लेक्स लागले ना मोठेच्या मोठे, संजय काकाचं पोरगं जगदीश मोठा मोठा काका मोठे, अरे मी म्हणतोय जरा थांबा, दोन वर्ष आधीच तुम्ही लगेच फोटो बाहेर जरा जरा तेवढंच पद मिळालं, पुन्हा पद नाही मिळत. म्हणून सॉरी बरं का भैया, मला असं म्हणायचं नाही, मला एवढंच तुम्हाला सावध करायचं आहे की आपण जेव्हा एखादं प्रदर्शन हे करायचं, काय म्हणतो ताकद दाखवतो, त्यावेळी इतर लोक आता मीडिया झालाय हो, कोणी फोटो काढताय, कुठेही पाठवतोय, स्टेजवर कोण कोण होतं, मग ह्याला कसा गाठायचा त्याला कसा गाठायचा, ह्या सगळ्या भानगडी करतात लोक. तुम्ही शंभर टक्के आमदार होणार आहे. कारण तुम्हाला सांगतो की तुम आज ज्या नेत्याचं आपण काम करतोय तिथं काय छक्के म्हणजे भानगड नाही, सरळ साधा खडखडीत माणूस आहे. आम्ही काय गेलो राष्ट्रवादीमध्ये, मी डॉक्टर आहे, पुण्यासारख्या ठिकाणी प्रॅक्टिस केली, जिल्हा मध्यवर्तीचा संचालक, मी का गेलो? दादांनी एका शब्दात सांगितलं होतं, येणाऱ्या विधानसभाच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये जर डॉक्टर साहेब आपण लोकांची कामं केली नाही, लोकांना फंड्स उपलब्ध करून दिले नाही, तर लोकांच्याकडे काय तोंड घेऊन जाणार आपण? म्हणून घरातला विरोध असताना घरातला एवढा एक रिस्क घेतली का घेतली, झालं, लोकसभा लागली, वहिनीच पडली, वहिनी पडल्यामुळे आम्ही सगळेजण लागलो एकमेकांना बघायला, आता करायचं काय आपण? आम्ही सांगितलं काय व्हायचं होते, आम्ही लढणारी माणसं आहे, असं कोणासाठी तरी मा मागं सरणारे माणसं, एकदा लढाई सुरू झाली आम्ही लढणार, लढून हरलो तर आम्हाला काय वाटणार नाही, पण आम्ही घरात बसणार नाही. दादांनी परत जोमानं कामं केली आणि ही एक्केचाळीस सीटा आल्या. सर खरं सांगा, कुणाला वाटत होतं का हो दादाची एक्केचाळीस सीटा आल्या? मग आता हार घालायला लाईनी लागले. तर जी आम्हाला विरोध करत होती ती आता जाऊन बसली तिथं, नाना नाना काय नाना बरोबर नाही नाना, ठीक आहे, माझं काही फरक पडत नाही. जे तुम्हाला सोडून गेले, ज्यांनी मला भैयाने सांगितलं की नाना काही कामाला जर मी फोन करायचा झाला, फोन सुद्धा उचलायचे नाही. मी एक एकमेव अध्यक्षच आहे किंवा मी एकमेव कार्यकर्ता असा आहे, चोवीस तास माझा मोबाईल चालू असतो, कधीही फोन करून बघा. जर काय कुठं पाच दहा मिनटं हे झालं तर लगेच तुम्हाला माघारी फोन येणार, काय बाबा काय काम होतं. कामं करतो, चांगली कामं करतो, हे पण सांगतो आम्ही. नाही तुम्ही उद्या म्हणशील त्याच्या आहे ना, आपण काम करतो शंभर टक्के करतो. तुम्ही जिल्हा मध्यवर्तीचं काम निघू द्या तुमचं, मी तिथं आज संचालक नसलो तरीसुद्धा आपण सहा वर्ष ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांच्या बरोबर वागलोय, कर्मचाऱ्यांच्या बरोबर वागलोय, संचालकांच्या बरोबर वागलेलो आहे, कुठलंही कसलंही तुम्ही जिल्हा मध्यवर्तीचं काम सांगा शंभर टक्के होईल. मला एक तुमचा अनुभव असा आला, संचालकानं चार प्रकरणं दिली की दुसरा येणार म्हणणार ही करायची नाही, आणि म्हणलं ही काय भानगड आहे? मग मी त्यांना सांगितलं की करायची का नाही करायची तुम्ही आम्हाला सांगायचं नाही, तुमचं काय काम आहे ते सांगा. एखाद्या शेतकऱ्यांना प्रकरण आणून दिले तुम्ही करू नका म्हणून सांगणार तुम्ही कोण? आम्ही त्यांना मदत करणार. मग चांगले तुमच्यातले रती महारथी होते, पण मला त्याचं काही सोयीसुतक नव्हतं. मी शेतकऱ्याच्या बाजून उभा राहत होतो, शेतकऱ्यांची कामं करतो, त्यात मला आनंद होता. एखाद्या शेतकऱ्याचं जिल्हा मध्यवर्ती गट बँकेमध्ये काम केल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचं जे हास्य होतं ते हास्य बघून आम्हाला आनंद व्हायचा. चला मी कुठेतरी कोणातरी उपयोग उपयोगी पडलो. काम करत असताना कुठला गट नाही, कुठला पक्ष नाही, कुठला तट नाही, एकच माझा गट होता, तो माझा शेतकरी. हा माझा शेतकरी लांबून आला आहे बँकेमध्ये माझ्या, त्याला आदरानं सगळ्या अधिकाऱ्यांना वॉर्निंग होती, एका जर शेतकऱ्याची तक्रार तर याद राखा. संपूर्णपणे शेतकऱ्याच्या बाजूने आपण सहा वर्ष काम केलं, त्याची पुण्य होती म्हणून कदाचित आज आम्हाला ही संधी मिळाली असेल. निश्चितपणे जत तालुक्यासाठी आठवड्याचा एक दिवस देणार. येणाऱ्या काही काळात अजितदादांना तुमच्या ऑफिसमध्ये आणणार आणि तुम्हाला पुढच्या दृष्टीने शुभेच्छा देणार. शुभेच्छा देताना फक्त जरा गुमान करा. काय करूया आपण. येणारी पंचायत समिती जिल्हा परिषद आपल्याला लढवायचे, स्वबळावर लढवायचे, कुठं हार होईल तर काय लई काळजी करायची नाही, लढायचं लढायचं. आणि जेवढे आपण प्रामाणिक आहे काय तेवढे बाकी लोक असतील असं नसतंय.